अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आता चातुर्मास सुरू झालेला आहे. ह्या महिन्यामध्ये, ह्या 4 महिन्यामध्ये, चातुर्मासमध्ये म्हणजे 4 महिने, ह्या 4 महिन्यामध्ये भगवान श्रीहरीची आपल्याला सेवा करायची आहे. भगवान श्रीहरीची, विष्णूची सेवा केल्याने कोणकोणते आपले फायदे होणार आहेत? आपल्याला जर आर्थिक प्रगतीविषयी जर काही समस्या असेल, कर्जबाजारी वगैरे आपल्याला खूप होत असेल, एक कर्ज आपण फेडण्यासाठी दुसरं कर्ज आपण काढत असाल, आपल्या घरामध्ये धन येतं पण ते टिकत नसेल, घरामध्ये सारखं काही ना काही कारणाने धन खर्च होत असेल, म्हणजे काही आजारपणे म्हणा, अचानक येणारे संकटे म्हणा किंवा कोर्ट कचेरी म्हणा, अशा गोष्टीमध्ये अचानक येणारे खर्च असतात. म्हणजे हे धन आपलं अचानक ह्या जागेवरती आपलं धन खर्च होतं. म्हणजे आपल्या जे नित्य कर्म आहेत ते धन खर्च होतं ते तर आपल्याला होतंच, कारण नित्य जरुरी आपल्याला लागतेच. पण अचानक काही संकटे येणं, अचानक आजारपणा येणं, अचानकच काही असं कोर्ट कचेरीचे मॅटर आपल्यासोबत जुडणं, अचानक बिगर फालतूचे आपलं खर्च होणं, ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला घडत असतील तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूची सेवा केल्याने आपल्याला ह्या गोष्टीपासून आपल्याला मुक्तता भेटते. तर कोणत्या सेवा करायच्या आहेत? प्रत्येक महिलांनी ह्या सेवा करायच्या असतात. पुरुष कसं घरामध्ये नसतात, 24 तास ते घरामध्ये नसतात आणि जास्त पुरुष काही सेवा करत नसतात. पण हे सगळं कार्य काम करायचं हे सगळं आपल्या महिलांवरच ही जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे गृहमंत्री आपण आहोत, आपल्याला सगळी काही जिम्मेदारी परिवारला सांभाळायचं, परिवारला आपल्या चांगले कसं राहील त्याचीच प्लॅनिंग करायचं, मुलांना संस्कार द्यायचे, मुलांना चांगलं घडवण्यासाठी, त्यांचं चांगलं होण्यासाठी देवाजवळ आपण बसून सेवा करायची असते, पूजा करायची असते, व्रत, वैकल्य, पारायण, मंत्र जप ह्या सगळ्या गोष्टी महिलाच करत असतात. तर आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टीपासून मुक्त होण्यासाठी सुद्धा महिलाच ह्या सेवा करायच्या असतात. पुरुष केलं तरी पण अतिउत्तम, पण पुरुषाला कसं वेळ नसेल तर महिला आपल्याला करायच्या आहेत. तर सेवा आपल्याला काय करायचं आहे बघा, भगवान श्रीहरी विष्णूची सेवा आपल्याला करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूची सेवा केल्याने लक्ष्मी कशी प्राप्त होईल असा कुणाला प्रश्न पडतो. भगवान श्रीहरीजी विष्णूची सेवा केल्याने लक्ष्मी माता ते कधीही घर सोडून जात नाही. जिथं भगवान श्रीहरीची सेवा केली जाते माता लक्ष्मी तिथं आपोआप येत असते. माता लक्ष्मीला बोलवण्याची गरज नसते, कारण माता लक्ष्मी जिथं श्रीहरी असतात तिथं माता लक्ष्मी असतेच असते. म्हणून भगवान श्रीहरीची आपल्याला सेवा करायची आहे. आता आपल्याला दररोज ही सेवा करायची आहे. दररोज सेवा करणं शक्य नसेल तर आपल्याला गुरुवार हा श्री भगवान श्रीहरीचा समर्पित दिवस आहे. एकादशी भगवान श्रीहरीला समर्पण दिवस आहे. आणि असे तर दररोजच आपल्याला श्रीहरीची सेवा करायची आहे. दररोज काही कारणाने शक्य नसेल तर आपल्याला गुरुवारी आणि एकादशीला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. तर सेवा त्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. आपल्याला भगवान श्रीहरीची उच्च कोटीची, भगवान श्रीहरीला प्रसन्न करण्याची जी कोणती सेवा असेल तर ती सेवा आहे विष्णुशास्त्रनाम. आपल्याला हे सकाळी देवासमोर भगवान श्रीहरीच्या फोटोसमोर बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक सुगंधित छानशी अशी एक अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. श्रीहरीला विनंती करायचं आहे आणि आपल्याला विष्णुशास्त्र पाठ करायला सुरुवात करायची आहे. जर हे विष्णुशास्त्राचं पाठ तुम्हाला येत नसेल, कारण का हा मोठा आहे. विष्णुशास्त्र म्हणजे विष्णूचे 1000 नावं, ते संस्कृतमध्ये आहे, तुम्हाला बोलायला ते अवघड जात असतील तर तुम्ही एक काम करा की तुम्ही यूट्यूबला लावा आणि ते स्मरण बसा आणि ते स्मरण केलं तरीही पण त्याचे तेवढेच पुण्य आहेत. हळूहळू तुम्ही ऐकत जा, ऐकत जा, मग हळूहळू तुम्हाला ते शब्दसुद्धा वळायला सुरुवात होईल. संस्कृत असल्यामुळे सहसा जास्ती लोकांना तर ते बोलता येतच नाही. असे दररोज असे प्रॅक्टिस करतात त्यांना बोलता येतं, पण साधारण आपल्यासारख्या माणसाला संस्कृत बोलायला थोडं अवघडच जातं. म्हणून आपल्याला यूट्यूबला लावायचं आहे. आधी स्मरण ऐकायचं आहे, मग समजून घ्यायचं आहे, शब्दाचा उच्चार समजून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. पण समजा आता देवासमोर बसून देवा लावून हात जोडून आपण ऐकला तरीही तेवढंच पुण्य भेटतं, पण आपलं लक्ष सगळं तिकडंच पाहिजे. असं नाही आपण इकडं यूट्यूबला लावले आणि दुसरंच आपलं काम करत असतो, असं करायचं नाही. ही सेवा आपल्याला करायची आहे. दुसरं म्हणजे विष्णू गायत्री मंत्र, धनप्राप्तीसाठी विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र हे आपल्याला एक एक माळ करायची आहे. एक एक माळ करणं शक्य नसेल तर 51 वेळेस करा, ते पण शक्य नसेल तर 16-16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र 16 वेळेस, गायत्री मंत्र 24 वेळेस. ही सेवा तुम्ही नित्य ठेवा. बघा तुमच्या घरामध्ये कितीही मोठी कर्जबाजारी असू द्या, कोणतेही कर्ज असू द्या, ते फिटायला हळूहळू मदत होते. असं नाही की तुम्ही सेवा केला आणि घरात गप्प बसला तर तुमच्याकडे धन येईल. आपल्याला मेहनत तर करायचीच आहे. मेहनतीला आपल्याला देवांची, आपल्या नशिबाची साथ लागते, म्हणून ह्या सेवा आपण करत असतो. ह्या सेवा असं नाही की तुम्ही एक दिवस केला, 2 दिवस केला, 2 महिने केले मग दिलं सोडून, असं करायचं नाही. नित्य म्हणजे नित्यच ठेवायचं आहे. जसं आपण नित्य झोपतो, नित्य जेवण करतो, नित्य स्नान करतो, त्याच प्रकारे देवांची बी सेवा नित्य ठेवायची आहे.
आणि कसं झाड लावायला, बीज बोवून झाड उगवायला आणि त्याला फळ लागायला आणि ते खाऊन आपण संतुष्ट व्हायला जसं वेळ लागतं, सेवेचं पण तसंच असतं. जर आपण सेवा करत गेलो तर ते आपण सेवा करतो, बीज बोवतो, बीज बोवून ते मोठं झाड उगवतं, झाड उगवून ते मोठे त्याला फळ लागतात आणि तेव्हा आपल्याला त्याची संतुष्टी भेटते. तशाच प्रकारे आपण हळूहळू सेवा करत गेलो तर हळूहळू आपले मार्ग सुटायला भेटतात. थोडे थोडे मार्ग आपल्याला भेटतात आणि कुठून कुठून कोणते न कोणते रस्ते आपल्याला बघायला भेटतात. त्या रस्त्यानं अजून आपण मेहनत करायची आहे, त्या रस्त्यातून आपण सुटका होत असते. मग आपल्याला आपलं चांगलं व्यवसाय चालायला सुरुवात होती. मग आपलं थोडं थोडं कर्जबाजारी मुक्त होत होत कमी होत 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 जातं. असं नाही की आपण आजच केलं, आजच आपलं लगेच बरं व्हावं, आपल्या मनासारखं घडावं, असं नाही. झटमंगनी पट व्हा असं होत नाही. तर त्याला आपण सेवा करण्यालासुद्धा आपल्याला वेळ द्यावाच लागते. पण श्रद्धा आणि आपल्या इमानदारीनं आपण कर्म करत राहायचं आहे, मेहनत करत राहायची आहे, फळ आपल्याला भेटतच असतं. कधीही आपल्याला निराश व्हायचं नाही. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब.